यक्षाने प्रश्न विचारला आहे युधिष्ठिर महाराजांना की कोणत्या मनुष्याला मान सन्मान भेटत नाही आणि त्याचं कारण काय? तर युधिष्ठिर महाराज म्हणतात की कोणत्या व्यक्तीला मान सन्मान नाही भेटत, तर जो दारिद्र्य आहे त्याला मान सन्मान नाही भेटत. का बरं? तर ते एक सुंदर श्लोकामध्ये म्हणतात, भो दारिद्र्य नमस्तुभ्यम सिद्धोहम त्वम प्रसादा पश्यम जगत सर्व न मा पश्यंती कश्चन. ते म्हणतात की भो दारिद्र्य नमस्ते, हे दारिद्र्य देवता मी तुला नमस्कार करतो. का बरं? सिद्धोहम तोत प्रसादा, तुझ्यामुळं मला प्रसाद भेटला. काय भेटलाय? पश्यम जगत सर्व, मी सगळ्या जगाला पाहतोय. मग ना पश्यंती कश्चन, जो दारिद्र्य माणूस आहे ना त्याला कोणी दिसत नाही ह्या जगामध्ये. बघा, एखादा दारिद्र्य माणूस असेल ना त्याला कोणी बघत नाही ह्या जगामध्ये, तो सगळ्याला बघतो. रस्त्यानं बघा भीक मागताना तो प्रत्येक व्यक्तीने आशेकडे बघतो, कोणी मला तरी दान देईल का. पण जे दान करणारे व्यक्ती ना त्याला कधी भिकारी दिसत नाही. तो काय करतो, वरती बघत चालत असतो. म्हणून त्यासाठी युधिष्ठिर महाराज मानतात की जे दारिद्र्यवान व्यक्ती, आता याचे दारिद्र्य कोणतं आहे, तर त्याच्यामध्ये म्हणतात विचाराचे दारिद्र्य असेल तर त्याला काय भेटतंय, मान सन्मान नाही भेटत. काही विचाराचे दारिद्र्य असतात ना की त्यांच्याजवळ गेले ना कधी चांगले विचार ऐकाय भेटत नाही. तर विचाराच्या दारिद्र्यामुळे सुद्धा नाही का मान सन्मान भेटत नाही. तू दुसरं वाणीच्या दारिद्र्य, काय वाणीचं दारिद्र्य म्हणजे काय, कधीच चांगलं कोणाला बोलणार नाही, हे वाणीचं दारिद्र्य. दुसरं धनाचं दारिद्र्य. दा धनाचं दारिद्र्य म्हणजे काय, त्याच्याकडे भरपूर आहे पण तो कोणाला देत नाही, म्हणून त्याला मान सन्मान भेटत नाही. जसं रतन टाटा आहे, त्यांना मान सन्मान एवढं लोक का मानतात, कारण त्यांनी कोविडच्या काळामध्ये एवढं दान केलं, खूप भरपूर दान केलं, आणि ते त्यानेच नाही केलं तर जमशेदभाई टाटा त्यांच्या सगळ्या पूर्वजांनी खूप ज्या ज्या वेळेस गरज होती त्या त्यावेळेस डा डोनेशन दिलं. त्या डोनेशनमुळं काय झालं, त्यांचं नाव आज बी काढल्या जाते, आधारार्थाने विचारल्या जाते. तर मान सन्मान भेटायचा असेल आपल्याला, लोक कोण आपण ठेवतोच ना, अहो मला तो विचारत नाही, मला बोलत नाही, काय नाही, तर समजायचं आपल्या जीवनामध्ये कुठेतरी दारिद्र्य आहे, धनाचं आहे, वाणीचं आहे, ज्ञानाचं आहे, आपल्या वागण्याचं पण दारिद्र्य असतं. वागण्याचं दारिद्र्य म्हणजे काय, की आपण लोकांशी कटू वागत असेल, दुर्व्यवहार करत असेल, तर त्या दुर्व्यवहारामुळं सुद्धा नाही का मान सन्मान भेटत नाही. म्हणजे लोक वयानं खूप मोठे असतात पण त्यांच्या स्वभावामुळं आणि त्यांच्या विचारामुळं लोक जवळ असले लोक सुद्धा लांब निघून जातात.
म्हणून इथे ते म्हणतात की युधिष्ठिर महाराज म्हणतात की दारिद्र्य लोकाला कोणी पाहू शकत नाही. आणि विशेष करून म्हणतात अपुत्रस्य अपुत्र ग्रह शून्यम समित्र रहितस्य मूर्खस्य दिशा शून्यम सर्व शून्य दरिद्रता. या सुंदर श्लोकामध्ये काय म्हणतात, ज्याच्या घरामध्ये पुत्र नसेल ते ग्रह कसे शून्य आहे. समित्र रहितस्य, ज्याच्या जीवनात मित्र नाही तो कोण आहे? शून्य आहे किंवा मूर्ख आहे. त्याच्यानंतर मूर्खस्य दिशा शून्य, जो मूर्ख व्यक्ती त्याला दिशा कशा आहेत त्याला काहीच कळत नाही, तो पण मूर्ख आहे म्हणतात, शून्य. सर्व शून्य दरिद्रता, ज्याच्याकडे दरिद्रता असेल त्याला हे जग कसं आहे शून्यवत वाटतंय, त्याला असं वाटतंय की या जगामध्ये माझं कोणीच नाही. तर त्या दारिद्र्यामुळे मनुष्य काय होतो, त्याच्याजवळ कोणी येत नाही. म्हणून इथे युधिष्ठिर महाराज म्हणतात की जर मान सन्मान पाहिजे असेल तर जेवढं आपल्याकडे शक्य ते दुसऱ्याला दिलं तर आलं पाहिजे. आणि आपलं शरीर आपलं शरीर तर एक नि दिवस जीर्ण होत चाललेलं आहे, पण जोपर्यंत आपलं शरीर चांगलं आहे, मजबूत आहे, तोपर्यंत आपण, आमचे एक वरिष्ठ गुरुबंधू गोविंदपूर म्हणतात, तुम्ही किती वर्ष जगतात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कोणासाठी आणि कसे जगतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते म्हणतात लोहाराचा भाता शंभर वर्ष श्वास घेतो पण तो काय उपयोगाचा. ते ते म्हणतात की तुमचा श्वास हा प्रत्येक दुसऱ्याच्या उपयोगासाठी आला पाहिजे, आपल्या परिवारासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी, धर्मासाठी. आपण जेवढा दुसऱ्याचा विचार करू तेवढं लोक आपल्याबद्दल विचार करतील. म्हणून भगवत भक्तीमध्ये एक प्रिन्सिपल सांगितलेलं आहे वल्लभाचार्य संप्रदायामध्ये. ते म्हणतात की तुम्ही भक्तांची किंमत केली, भक्तीची किंमत केली तर भगवंत तुमची किंमत करतात. काय वाक्य आहे त्यांचं, तुम्ही भक्तांची आणि भक्तीची किंमत केली तर भगवंत तुमची किंमत करतात. तुम्ही भगवंताची किंमत करता पण भक्तीची आणि भगवंताची किंमत करणं करणार नसेल तर तुम्हाला ती गोष्ट कधीच साध्य होणार नाही. म्हणून भगवंताच्या नजरेत यायचं असेल, समाजाच्या नजरेत यायचं असेल तर त्याग, समर्पण आणि सेवा ह्या मुद्दा असला पाहिजे. त्याग म्हणजे काय, आपला अहंकार, मान, सन्मान बाजूला ठेवा आणि त्याग जे काय मान आपलं समर्पण समर्पित असलं पाहिजे. आणि सेवा, जेवढं आपण निस्वार्थपणे सेवा करू तेवढं आपल्याला ह्या जगाकडून नाही का मान सन्मान भेटतो. म्हणून जेवढे काही आज महापुरुष होऊन गेलेले आहेत त्याला महास मान सन्मान का भेटतो तर त्यांच्या कार्यामुळे भेटतात. भले ते जीव जिवंत नाहीत पण त्यांच्या विचाराने आणि त्यांच्या कार्याने ते जिवंत आहेत आणि त्यामुळं आज पण त्यांना ते मान सन्मान भेटतो. म्हणून इथं युधिष्ठिर महाराज म्हणतात की जो दरिद्र व्यक्ती आहे त्याला कोणी पाहत नाही आणि त्याला तो मान सन्मान भेटत नाही. इथं हे वर्णन करतात. ठीक आहे.